नागपूरचं ऐतिहासिक अधिवेशन आपण करतोय. आज सकाळी अधिवेशनाला आल्यानंतर कुठेही धक्काबुक्की झाली नाही, त्याबद्दल <laughs> सभापती सभापतींचं अभिनंदन. आणि पुढचे आठ दिवस पासेसवर बंधन, दादा मुख्यमंत्री महोदय येत आहेत, असंच पुढच्या आठ दिवसात रविवारपर्यंत हेच दादा राहिलं तर किमान आमदारांना सन्मानांना मागच्या वेळी आमच्या भगिनींनी तक्रार केली होती, त्यामुळं थोडी काळजी घ्यावी. आणि दुसरी एक सभापती महोदय, मुख्यमंत्री महोदय येत आहेत. काल इंडिगोमुळं अनेकांना त्रास झालेला आहे. किमान रविवारी जाताना एअर इंडियाला सांगून काही विमानाची व्यवस्था करता आली, तिकीटं सगळेच विकत घेतात, तर तशा पद्धतीचं आपलं एखादं पत्र जाऊन एखादी व्यवस्था स्वतंत्रपणे करता आली तर तिकीटं सगळेच विकत घेणार आहेत, त्यामुळे जाऊ शकतील, कारण की सगळेच चार्टर्डमधनं येऊ शकत नाहीत. कुठे आहे प्रसाद, कुठे आहे? तेच म्हणणं प्रसादकडेच बघितलं मी. त्यामुळे एक मुंबईला आणि एक पुण्याला जर करता आलं तर करावं अशी माझी विनंती आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.